शनिवारी संगमनेर तालुकाच नाही तर राज्यभर खळबळ उडाली. चालू कीर्तनात महाराजांवर हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याचा व्हिडिओ आणि आरोप व्हायरल झाला. त्यानंतर गुन्हाही दाखल झाला. आता याच गुन्ह्याच्या अनुषंगाने मुद्द्याची दुसरी बाजू समोर येऊ लागली आहे. सलग 3 दिवसांपासून संगमनेर तालुक्यात तणाव पसरला आहे. ज्यांनी गुन्हा दाखल केला त्यांच्या आंदोलनानंतर आता ज्यांच्यावर गुन्हा दाखल झाला तेही आंदोलन करणार आहेत. गुरुवारी याविरोधात मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या सगळ्या प्रकरणात ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांची भूमिका मात्र संयमाची दिसली. सुसंस्कृत राजकारण कशाला म्हणतात हे थोरातांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं. नेमकं काय घडलं याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी तेजस शेलार आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. संगमनेर शहराजवळील घुलेवाडी येथील हनुमान मंदिरात सध्या अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. या सप्ताहाच्या चौथ्या दिवशी म्हणजे शनिवारी राजगुरुनगर येथील हिंदुत्ववादी संग्राम बापू भंडारे यांचं कीर्तन होतं. त्यानंतर 10:15 वाजेपर्यंत सर्व व्यवस्थित सुरू होतं, परंतु त्यानंतर अचानक श्रोत्यांमध्ये बसलेल्या काहींनी महाराजांना हिंदुत्वावर बोलण्याऐवजी अभंगाचे निरूपण करा असा सल्ला दिला. वास्तविक त्यावेळी महाराज स्थानिक राजकारणावर बोलत होते. या घटनेनंतर महाराजांचे समर्थक व आक्षेप घेणाऱ्यांमध्ये वादावादी झाली. प्रकरण पेटले. या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर राज्यभरात चर्चा झाली. गोंधळ घालणाऱ्यांवरही गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ सोमवारी महायुतीकडून रास्ता रोको आंदोलनही करण्यात आले. या कार्यक्रमात हिंदुत्ववादी महाराज व आमदार अमोल खताळ यांच्याकडून माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यावर टीकाही करण्यात आली. आमदार खताळ यांनी धर्मसत्तेला भेदण्याचा प्रयत्न केला तर सहन केले जाणार नाही असा थेट इशाराच थोरातांचे नाव न घेता दिला. त्यानंतर माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. हरिनाम सप्ताहात सगळे मतभेद विसरून एकत्र आले पाहिजे. एकामेकांविरुद्ध लढणाऱ्या दोन्ही उमेदवारांनी महाप्रसाद वाटला पाहिजे, पण दुर्दैवाने तसे झाले नाही. आपण कष्टाने बसवलेली संगमनेरची घडी विस्कटवण्याचा सध्या प्रकार सुरू आहे अशा शब्दात माजी मंत्री थोरातांनी आपली खंत व्यक्त केली. त्यानंतर हा सगळा प्रकार चिघळत गेला. सोमवारी रात्री पुन्हा एकदा हिंदुत्ववादी कीर्तनकार संग्राम बापू भंडारे यांनी व्हिडिओद्वारे आम्हाला नथुराम गोडसे व्हावे लागेल असे म्हणत बाळासाहेब थोरात यांना थेट मारण्याची धमकी दिल्याचा आरोप झाला. थोरातांच्या कार्यकर्त्यांनी हा आरोप केला. या व्हिडिओनंतर राज्यभर खळबळ उडाली. या व्हिडिओनंतर मात्र थोरातांमधील सुसंस्कृत राजकारणी पुन्हा एकदा समोर आला. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी या धमकीवर आपल्या पद्धतीने भाष्य केले. ते म्हणाले, मी काही महात्मा गांधी नाही आणि होऊही शकत नाही, परंतु असा कोणी नथुराम गोडसे समोर आला तर विचार आणि तत्वासाठी आनंदाने बलिदान देईल. घुलेवाडीतील कीर्तनात काय घडलं हे सर्वांना माहीत हवं. महाराजांना कीर्तनावर बोलायला कुणी प्रतिबंध केला नाही, परंतु त्यांनी मूळ अभंग सोडून ज्यावेळी दुसऱ्या विषयांवर भाष्य करायला सुरुवात केली तेव्हा वातावरण बिघडलं.
महाराज स्थानिक राजकारणावर बोलायला लागले, राज्यघटनेतील मूलभूत तत्त्वे नाकारायला लागले, तेव्हा एका युवकाने उभं राहून आक्षेप घेतला. महाराज तुम्ही अभंगावर बोला, एवढा तो युवक म्हटला. परंतु या घटनेला राजकीय किनार देण्यात आली. त्या तथाकथित महाराजांनी कीर्तनात काय काय वक्तव्य केले हे महाराष्ट्राला समजायला हवं. खऱ्या वारकरी संप्रदायात काही जण राजकारण करण्यासाठी घुसले आहेत. घुलेवाडीतील तथाकथित महाराजही असेच होते. ना या महाराजांचं कीर्तन कुणी थांबवलं, ना त्यांच्यावर हल्ला झाला, ना त्यांच्या गाडीची मोडतोड झाली. या सप्ताहात पत्रकार मंडळी उपस्थित होती. त्यांना सगळं माहीत आहे असं थोरातांनी म्हटलं आहे. घुलेवाडीतील गोंधळानंतर आता खोटे गुन्हे दाखल करण्याचे प्रकार सुरू झाले आहेत. महाराज कुणाच्या तरी हाताचे खेळणे बनले आहेत. संगमनेर तालुका अस्वस्थ करण्यासाठी अशी वक्तव्ये, धमक्या सुरू असल्याचंही थोरातांनी स्पष्ट केलं. याच सगळ्या प्रकारानंतर आता महाविकास आघाडी आक्रमक झाली आहे. गुरुवारी म्हणजे 21 ऑगस्टला या प्रकाराविरुद्ध व थोरातांना दिलेल्या धमकीच्या निषेधार्थ रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. या मोर्चामध्ये महाविकास आघाडीतील पक्ष, विविध संघटना देखील सहभागी होणार आहेत. घुलेवाडीतील प्रकरण पेटले ठेवण्याचा प्रयत्न काही जणांकडून सुरू असल्याचा आरोपही आता होऊ लागला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वी संगमनेरमधील वातावरण बिघडले हे मात्र नक्की. मित्रांनो, या प्रकरणात दोषी कोण, हा सगळा प्रकार नेमका काय, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.